Good morning.
Good morning. या.
काय मंडळी, आज जेवायला?
जेवायला नाही, नाश्ता चालू आहे माझा.
नाश्ता चाललाय का तिचा?
फोडणीचा भात आहे.
अरे वा, मस्त.
आज आई पप्पा लवकरच गेले घरी, तर कालचा भात थोडा शिल्लक राहिला होता, मग आईने पटकन फोडणीचा भात केला, तर मी खाते. प्रीतनी लवकर उठूनच भाकरी वगैरे खाऊन मोकळा आहे.
उठून कुठे, मी तर नाईट करून आलो ना.
अरे हा, म्हणजे तो नाईट करून आल्यानंतर लगेच आल्या आल्या त्यांनी भाकरी खाली आणि त्याच्या आवडीचं होतं. मला नाही जमत मच्छी, त्यापेक्षा आपला फोडणीचा भात खायचा, मस्त चहा प्यायचा, झाला माझा नाश्ता. तर या नाश्ता करते. आता आई पप्पा गेलेले आहेत, बाकीचे सगळे कामं मला उरकायची आहेत. आता घर एकदम शांत शांत वाटते. आई पप्पा असले गुड्डी हे घे, गुड्डी ते घे, आवाज चालूच असतो असा. असो तिकडे गेले ते गावातल्या घरी. आता आम्ही दोघं जण आहोत. प्रीत नाईट करून आलेला आहे. आजचा पूर्ण दिवस म्हणजे आज त्याची सुट्टीच आहे असं आहे. आणि आता काय ना, कामं आहेत आपली, ती करायलाच पाहिजे. आता
बघूया आज काय प्लॅनिंग झाला तर बाहेर जाऊ, नाहीतर मग घरातच घराची कामं.
आमचं असं ठरलंय नुसतं, आम्ही नुसते विचार करायचं, म्हणजे प्रीत नुसता बोलत असतो, जायचं का बाहेर, जायचं का बाहेर, असं बोलून बोलून आमचा वेळ निघून जातो.
बरं ठीक आहे, आज मी बोलणार नाही, तू बोलायचं.
नाही, तूच बोलायचं, तूच घेऊन जायचं. चला, शेवया पण उन्हामध्ये सुकत लावायच्या आहेत, खूप सारी काम आहेत. पहिले नाश्ता करते पटकन.
आटपून घे चल. मंडळी, आपला झाला का चहा नाश्ता?
तुम्हाला आवडतो का फोडणीचा भात मला सांगा. मला आवडतो, घरामध्ये सगळ्यांनाच आवडतो, मस्त लागतो. चला, उन्हामध्ये सुकत लावायचे.
कुठे
ही आहे चिंच, त्या चिंचला आईने मीठ लावलंय, म्हणजे ती खराब होणार नाही.
दाखव. ओके.
आता तिला ऊन द्यायचं आहे आणि आपल्या कालच्या कुरडया सुकत लावाय.
कुरड्या नाही, शेवया म्हणतात त्यांना.
पण काही जण फेमस नाव त्याचं कुरडया, आपण आपल्याकडे शेवया बोलतो.
कुरड्या की कुरडया?
कुरडया तेच ते काहीतरी आहे. <laughs> मग सगळ्यांना कन्फ्युजन होईल, मग तोच शब्द मी पण वापरते, पण माझ्या तोंडात शेवयाचं बसलेलं आहे. असो, चिंचेला बघून पाणी सुटलंय मला तोंडाला, पण आता जास्त नाही खाऊ शकत, सगळंच आंबट आंबट होईल.
चल पटकन चादर तर, नाही तर लाल होशील परत कालच्यासारखी.
होते
संकू पाटील कामाला लागलेले आहे
मग काय खायला पाहिजे ना.
आणि मला म्हणते कामाची काय माणसं ना, कामाची माणसं, तुलाच काम आवडतं. बघू इकडे
मग तू करणार आहेस का माझ्या? चिंच पण इथंच ठेवते आता अशीच.
चिंच तशीच ठेव, म्हणजे गोळाच्या गोळा सुकेल. छान छान. बघ
पाणी सुटले मला असं तोंडाला.
बघू दे. अरे वा. तर मंडळी, अशी आपल्याला चिंच मिळालेली आहे, चिंचेचे गोळे
चला चला, विकत आणलेत ते आपण.
आपण विकतच आणतो.
एक गोळा 120 रुपये. हा 120, 120च काहीतरी आहे.
बरं, आपण नंतर विचारून सांगू.
आईने आणले ते,
तुमच्याकडे कसे मिळतात चिंचेचे गोळे?
आईने दिलेत ते मला.
चिंचोके काढलेले.
चला, चहा बनवले, मी तुझी वाट बघत होते.
चला, तर ते लाईटचं काम करत होतं ना, कालपासून लाईट प्रॉब्लेम आहे.
गावाकडे आमच्या सुरू पावसाळा येईल तर काय बोलायलाच नको, मग काय झाडच पडतं, पोलच पडतं, असं गावाकडे चालू असतं. शहराकडे फक्त 5 मिनिटं, म्हणजे आपण पनवेलला होतो 5 मिनिटं लाईट गेली, 5 मिनिटं 2 मिनिटं लाईट गेली की लगेच यायची. आपल्याकडे कसं मुंबई साईडला खालून वायरी असतात ना,
हा, जमिनीतून वायर असतात, त्याच्यामुळे ते त्रास नसतो.
आपल्याकडे अशा.
इकडे कसं जरा आतून पोलवरतून असतात लावलेले, त्याच्यामुळे जास्त झाडांचा वगैरे त्रास असतो.
चला चहा देते तुला, हे घे चहा.
दे दे चहा दे. अरे वा, thank you.
किती गरमी असो तरी आपण चहा सोडणार नाही ना.
गरमला गरम आणि थंडला थंड तोड असते ना तसं.
केवढा गरम होते तरी पण चहा पाहिजेच ना.
उन्हाळ्यामध्ये थंड पाणी कमी प्यायचं, चहा जास्त प्यायचा. <laughs>
मसाल्याचा डबा धुवायचा होता कधीपासून आणि फायनली मुहूर्त लागला त्याला. डब्बा मस्त घासलेला आहे मी आणि सगळं त्याच्यामध्ये भरून सुद्धा ठेवलेलं आहे. माझा मसाल्याचा डबा एकदम बेसिक असतो, कारण की मी बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या बरणीमध्ये ठेवते, पण जे लागतात नेहमीसाठी ते मात्र मसाल्याच्या डब्यात ठेवते मी. असं आहे. आणि हा केशर आहे तो मी ह्याच्यामध्ये ठेवलाय, असा आहे. Hello, good evening.
Good evening मंडळी, कसे आहात तुम्ही?
<laughs> आणि आम्ही चाललोय पुन्हा एकदा अलिबागला, कारण की आज वेळ आहे.
आज वेळ मिळाला ना.
मेन म्हणजे प्रीतची आज सुट्टी आहे. तो कामावरून आला रात्री, सकाळी थोडाफार तो होता, त्याला झोप तर नव्हती येत. मग दुपारी जेवल्यानंतर त्याला झोप लागली. मी आता आज हा प्लॅन करतोय की नाही बाहेर जायचा, कारण की आजच सुट्टी आहे, उद्यापासून तो कामाला जाणार आहे, त्यामुळे नंतर पुढचा आठवडा काय हा मला बाहेर नेणार नाही. आणि नंतर ह्याचं कॅपिटल शटडाऊन लागते, म्हणजे ह्याची 12 तास ड्युटी लागेल, है ना,
12 दिवस तरी असेल म्हणजे.
12 दिवस तरी असेलच, 12 तास. त्यामुळे तर चान्सच नाही मला कुठे बाहेर जायचा. तो जेव्हा असतो तेव्हाच मला घेऊन जातो बाहेर. त्याची झोप झाली, मग तो बोला चल जाऊन येऊ, एक राऊंड मारून येऊया अलिबागला. म्हणलं ठीक आहे चल. मग पटकन मी रेडी झाले आणि चाललो अलिबागला. थांब रे, असो. <laughs> कारण का आता फ्रायडे आहे, सॅटर्डे संडे आम्ही जास्त काय अलिबागला जात नाही, गर्दी असते मेन म्हणजे खूप. आणि आताच फ्रायडे पासूनच सुरुवात होते है ना. आता जस्ट कसली गाडी टाकली समोरून.
येस.
असो, असं ड्रायव्हिंग करताना असे जोक होतातच काही ना काय, समोरून गाडी टाकतात, जास्त हुशार माणसं असतात ती. ओके, तर आता चाललोय अलिबाग बीचला. तसे वाजलेत 6, अजून सूर्य आहे वरती. आजकाल संध्याकाळ उशिरा होते, त्यामुळे काही निवांतच चाललेलो आहोत. तिकडे गेल्यानंतर जरा बघूया आज भेल खाऊया का, खूप दिवस झाले भेल किंवा शेवपुरी काहीतरी.
भेलपुरी, भेलपुरी तुझ्या आवडीचे पदार्थ आपण नक्की खाऊ.
हा <laughs> खूप दिवस झाले खाले नाही ना, म्हणून मला चल जाऊया.
<laughs>
थोड्या वेळात जाणार आहोत, अर्धा तासच, आणि मग घरी येऊ. जेवण सुद्धा करायचं आहे मला.
तर चला पुन्हा एकदा अलिबाग बीचवर. आज एक काहीतरी किस्सा सांगू आपण. जसं आपण दरवेळेला अलिबागला तेव्हा आपल्या लव्ह स्टोरीचा काही ना काही एक दोन असे आम्ही किस्से सांगतो की है ना, असं करूया काहीतरी. आता आठवते त्याच्यावर आहे मेन म्हणजे आम्हाला असं आहे.
बघूया काय आठवते आज.
तर चला जाऊया अलिबाग बीचला, सनसेट एन्जॉय करूया मस्त. आजची इव्हनिंग, फ्रायडे इव्हनिंग मस्त नवऱ्यासोबत. <laughs> आणि आम्ही आलो अलिबाग बीचला, मेन बीचला चाललोय.
आलेलो आहोत.
आणि आता चाललोय, पहिले घेतोय भेल. भेल घेऊ आणि बीचवर बसू, कारण की ना आज गर्दी आहे खूप जास्त आहे ना.
हा, आता संध्याकाळी फिरायला आलेत माणसं.
संध्याकाळी सगळी लोक आली फ्रायडे. आम्ही पटकन गाडी लावली आणि चाललोय. भेल घेतोय पटकन. आहे पण आपला मला नाहीये फ्रीज.
असेल तो घेऊ तर.
आम्ही त्याच्याकडून नेहमी घेतो ना भेलवाला, तो नाही दिसत आहे. सो let's go, बघूया.
गो गो.
बंद आहे 2-3 शॉप.
शॉप बंद आहे. हा, बरेच बंद आहे.
बंद आहेत, बघूया.
मिळाला तर घेऊ, नसेल तर मग सोडू.
नाहीतर मग फेरी मारू नुसती जस्ट.
चल,
आणि आम्ही चालतोय,
एंट्री केलेली आहे.
एंट्री केलेली आहे. गर्दी आहे आज, पब्लिक बघ एवढं आलंय. माय गॉड, सूर्य बघा कुठे आहे अजून वरती.
क्या बोलती पब्लिक वरती आहे थोडासा.
6:15 झाले ना? किती झाले?
तर 6:15 झाले, 6:30 झाले.
6:30 झाले. सूर्य अजून वरती आहे. आणि ही आहे पब्लिक मेन बीचला. सगळे फिरायला आलेत वाटतं व, है ना?
अलिबागचे समुद्र किनारा. येस,
चला आपण पण फिरायला चाललोय. <laughs> आम्ही इकडून आलो शॉर्टकटनी.
दाखव असा किनारा.
सो let's go. छोट्या मुलांसाठी पाण्यात जायचंय का?
नाही ग,
हा तेच, चला.
तुम्ही समुद्रावर येण्याच्या वेळेस चामड्याची चप्पल घालते.
अरे पण असं ड्रेसवर मॅचिंग मला ही होते ना, म्हणून मी ती घातली, बाकी काही नाही. चला, आवाज बघ सगळ्यांचा. आणि पाणी मस्त जवळ आहे ना. चला आपण तिकडे जाऊया, इथे खूप गर्दी आहे. हाय, तिकडे जाऊ चल, गर्दी आहे खूप इथे.
चल जाऊ चल.
हा मेन बीच नेहमी भरलेलाच असतो, पब्लिक इकडे जास्त असते.
हॅलो, कसं वाटतंय आज समुद्र किनाऱ्यावर आलोय घेऊन बायकोला?
हाय, मस्त. हा, आठवड्यातून एक तरी फेरी असतेच अलिबागला, है ना?
असायलाच पाहिजे, म्हणजे समुद्र किनारा जवळ आहे आणि तिकडे फेरी नाही म्हणजे काय, जरा मजा वाटते ना.
हा, मला तर वाटतं, मला तर रोजच बाहेर जायची वाटतं.
काय तुला काय वाटते?
आणि समुद्र ही अशी प्लेस आहे जे पहिल्यापासून आपल्या दोघांसाठी खास आहे, तर तिकडे जाण्यासाठी मी पटकन रेडी होते. <laughs> आणि आज ना सूर्य मस्त दिसतोय, कलर वगैरे शेड आहेत ना ते मस्त आलेले आहेत आणि प्रॉपर आज सनसेट दिसते, म्हणजे सुंदर अशी सनसेट बोलू शकता.
<laughs> ती पहिल्यापासून शांत वातावरण आहे मस्त.
शांत आहे, पाण्याचा आवाज येतो आणि ते रिफ्लेक्ट होते खाली समुद्राच्या पाण्यामध्ये, त्यामुळे मस्त वाटतंय आजचा.
जो तो किनारा पकडतोय फोटो काढण्यासाठी.
हा, फोटो काढण्यासाठी आम्ही फिरते, आम्ही काही रोजच येतो असं काय नाही, पण मजा वाटते. हळूहळू सूर्यास्त होतोय, काय बोलतोस? तर आम्हाला समुद्र किनारा जवळ आहे, त्यामुळे आम्हाला कधी पण यायचं झालं तर आम्ही समुद्रावर येतो पटकन. 10 मिनिटामध्ये, 10 ते 15 मिनिटामध्ये आम्ही समुद्रावर पोहोचतो. हवा खूप जास्त आहे, आम्ही जवळच आहोत पाण्याच्या, त्यामुळे आवाज पण येत असेल.
म्हणजे कसं ना, फिरायचं झालं तर पटकन आपल्याला किनाऱ्यावर जाता येतंय. म्हणजे काही मंडळींना कसं असतं, समुद्र किनारा जवळ नसतो, पण तसं आमचं नाही आहे.
हा,
आम्हाला कसं किनारा जवळ आहे. आता कुठलाही किनारा पकडा, अलिबाग पकडा, किहीम पकडा, मांडवा पकडा किंवा आपला वरसोली पकडा, असे बरेच सारे बीचेस आहेत की ज्या ठिकाणी आम्ही फिरायला वगैरे येतो.
येत
म्हणजे इझी वे आहे की पटकन चला आणि रेडी व्हा आणि बीचवर फिरायला जा आणि मग तिथे भेळपुरीचा आस्वाद घ्या.
बीचवर बसा. पण आज आमचे जे नेहमी ज्यांच्याकडे खातो ना त्यांचे स्टॉल नव्हते, बंद होते. आणि म्हणजे बहुतेक बंदच आहेत ना आज.
हा, आज बरेचसे बंद आहे.
आज काय आहे काय माहिती, बंदच आहेत. मी म्हणलं चल, मग मी दुसऱ्यांकडून जास्त काय खात नाही, जे नेहमीचे असतात ना त्यांच्याकडूनच मी घेते, पण ते नव्हते. म्हणलं ठीक आहे. तसं पण घरातून येताना मी चहा घेऊन आले होते, त्यामुळे एवढं काय नाही. बघू थोडंसं काय खाल्लं तर, नाही तर नाही.
आहे. प्रीत पण फिरतोय. आज भरती लागलेली आहे, पाणी आतमध्ये येतोय, हवा पण आहे. सूर्य ऑलमोस्ट गेलेला आहे, बघू शकताय, थोडासाच आहे. छान वाटते. आता परत आठवड्यानी मी काय येणार नाही इकडे, कारण की त्याची ड्युटीज तशी लागणार आहे. त्यामुळं पटकन वेळ मिळाला तर आम्ही आलो दोघं जण, कारण की मग मी घरामध्ये एकटीच असते, तो कामाला जातो दिवसभर. आता 12 तास ड्युटी असणार आहे, त्याच्यामुळं काय बोलूच नका. तर घरी येणार फक्त झोपायला, दिवसभर तो बाहेरच असणार आहे. काय करतोय काय माहिती आहे, बघा बसलाय इकडे, असं आहे. नशीब त्याची पटकन झोप झाली आणि मग तो बोलला चल पटकन रेडिओ जाऊन येऊयाच, का उद्या दुपारीपासून त्याला कामाला जायचं आहे, म्हणजे दुपारी कामाला जायचं, मग दुपारी जाईल तो, रात्री येईल, त्याच्यामुळं काय चान्स नाही. तर चला आता काय करते, फोटो काढण्यात बिझी आहे वाटतं. असं आहोत, बरं वाटतंय जरा. तुम्हाला पण माझ्या व्लॉगमधून रोज समुद्र किनारा बघायला मिळत असेल का? आम्हाला कधी कंटाळा आला की आम्ही अलिबाग बीचलाच येतो, तर तुम्हाला कसं वाटतं अलिबाग बीच बघून कमेंटमध्ये नक्की सांगा. मेन बीचला आम्ही आजकाल येतो तरी बऱ्यापैकी, कारण सगळ्या खाण्याच्या वस्तू मेन बीचलाच आहेत, पण गडबड पण इकडेच आहे जास्त, कारण की पब्लिकसुद्धा इकडेच जास्त येतो, असं आहे.
पब्लिक फिरायला खूप येते, त्याच्यामुळे जरा बरं पण वाटतं की मस्त आहे, चला अलिबागमध्ये पर्यटन वाढलं.
चला आता थोडा वेळ आहोत, काहीतरी खाऊ बाहेर आणि मग थोडंसं रिलायन्सला जाऊ. मला भाजी घ्यायची आहे, घरातली भाजी संपली ते घेऊ आणि मग घरी येऊ. जेवण सुद्धा बनवायचं आहे मला. आज काय फ्रायडे आहे, मग काय काहीतरी चिकनच आणणार असणार, त्याचा मेनू असतो ठरलेला. का आतापासून मी आहे, आई पप्पा गेले, आई पप्पा असली कसे मच्छी आणतात त्याच्यासाठी, मी असले की मच्छी मी आणत सुद्धा नाही आणि मी बनवत सुद्धा नाही. सुकी मच्छी वगैरे करते, पण ती जी ओली मच्छी असते ते मला जमतच नाही करायला, असं आहे म्हणून.
आणि मला येते कुकरवाली बिर्याणी.
हा ठीक आहे, नवऱ्याला माझ्या तेच येतं, मग तो ते बनवतो, पण मी आवडीने खाते. नवऱ्याला माझ्या एकच गोष्ट बनवते, पण मी प्रेमाने खाते, कारण का तो मस्त बनवतो, है ना.
Thank you thank you. <laughs>
असो चला आता निघतो थोड्या वेळात, संध्याकाळ व्हायला आलेली आहे, हवा सुटले मस्त. आम्ही जाम बडबड केली असेल ना आता, नुसती बोलतोय बोलतोय बोलतोय. आता थोडा वेळ आहे, मी बॅग घेऊन आले, त्याच्यामध्ये कॉर्ड टाकले, म्हणजे जरा गाणी ऐकायला समुद्राच्या किनाऱ्यावर मला आवडतो, मी वेळ काढेन.
पण वेळ मिळेलच असं नाही. <laughs>
<laughs> आणि प्रीत गेले आता लेन्स कार्डमध्ये. आता काहीतरी ऑफर चालू आहे लेन्स कार्डमध्ये, तर ते विचारायला गेलाय. मी मात्र गाडीमध्येच आहे, तो चेक करतोय. काहीतरी 200 रुपयामध्ये लेन्सेस चेंज करून मिळतात असं काहीतरी आहे, तर विचारायला गेलाय आहे का ऑफर ती, कारण की त्याच्या पण लेन्सेसला स्क्रॅचेस पडलेले आहेत. तर 200 रुपयामध्ये काम होत असेल तर का नाही. तो गेलाय विचारायला, बघूया काय बोलतोय तो. तसं पण नंबर आहेत खूप जास्त. अलिबागमध्ये आहे लेन्स कार्ड, आता जस्ट शॉप ओपन झालेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही आलो इकडे, नाहीतर मग पनवेललाच जावं लागतं. पण आता आहे शॉप तर विचारायला आलाय तो. मी गेलेच नाहीये. आता रिलायन्सला जाऊ, थोडंफार भाजी घेते आणि मग जाऊ घरी, जेवण सुद्धा करायचं. आणि आता वाजलेत आम्हाला 7:45. पटापट सगळं उरकायचंय आणि जायचंय घरी. आजचा संध्याकाळ मस्त स्पेंड केली, जरा बीचवर जरा गप्पा टप्पा केल्या. 7:30ला आम्ही बीचवरून निघालो आणि काळोख नव्हतं झाला. आता 7:45 नंतर काळोख पडायला सुरुवात झालेली आहे, पण बरं वाटतंय जरा. आला बाहेर, बघूया काय बोलतोय तो. काय रे, काय बोलतायत?
अरे आपल्या अलिबागकडे वेअर हाऊस नाहीये त्यांचं, त्याच्यामुळे ऑफर नाहीये.
असं आहे, हो, पनवेलला जायला लागेल.
पनवेल पासून पुढे मिळेल, पनवेलला जावं लागेल मग. <laughs> आता गेलेलो तेव्हा आठवण नव्हती.
हा, माझ्या लक्षातच नाही राहिलं ते, पण सावकाश काका आहेत.
चलूया मग आता.
चला मग आता काय पनवेलशी ऑप्शन नाही,
पनवेल शिवाय ऑप्शन नाही असं नाही, आपली आहे चालली.
त्यांच्याकडे वेअर हाऊस नाही म्हणून बोलले का?
हा म्हणजे आपलं कसं लांब पडतंय ना, सिटी अशी प्रॉपर नाही आहे, कनेक्टेड सिटी.
हा, सावकाश. ओके ओके.
म्हणजे तिकडनं इकडे यायला परत त्यांना कॉस्टिंग वाढणार.
हम्म.
आता तिथे पनवेलमध्ये कसे त्यांचे शॉप्स आहेत आणि बनवण्यासाठी दुकानं पण आहेत, म्हणजे तेच ते चष्मा बनवतात ते लोक.
हा. हम्म हम्म. ओके ओके. हा.
इकडे नाही आहे ना तसं, त्याच्यामुळे मग कॉस्टिंग वाढेल म्हणून नाही बोलला तो.
हम्म. ओके, आता काय, चला रिलायन्स स्मार्ट जिंदाबाद.
असू देत आता काय. <laughs> जिंदाबाद.
पटकन आलो पण तरी पण उशीर झाला, वाजले बघा 7:45 वाजले.
आपल्याला लवकरात लवकर आटोपायचं आहे.
हा तेच ना, भाजी बघेन फक्त, मी जास्त काय घेणार नाहीये.
ठीक आहे, चिवडा वगैरे घे जरा चहामध्ये खायला मध्ये.
आहा हा हा, खायला चटर फटर काहीतरी. चला स्मार्ट रायगड बाजारामध्ये स्वागत आहे.
स्वागत आहे.
आणि इकडे मी भाजी घेतलेली आहे, प्रीतनी फळं घेतलेत, मक्का आम्हाला दिसला. अरे थांब रे गाडी, मक्का दिसला मग तो घेतला. चांगला जरा कवळे आहेत दाणे म्हणून घेतला. आणि असंच दूध दही आणि भाजी घेतली, टोमॅटो वगैरे घेतलंय, रताळी बस. हे प्रीतनी 2 घेतलेत, 25 रुपयाला एक पडला ना प्रीत?
25 रुपये एक.
25 रुपये एक आहे, तर ते घेतलंय. अशा प्रकारे झाली माझी शॉपिंग पूर्ण. काय घेतोय हा? चला जाऊया, बिलिंग करूया, मला एवढंच घ्यायचं होतं.